पाच पाठीमागं पाच. जाग्यावर जाग्यावर फास्ट उठून उभं राहायचं. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, फास्ट फास्ट फास्ट. पडेल. Fast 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 fast. दोन्ही साईडला, दोन्ही साईडला, दोन्ही साईडला. शबास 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 शबास. पाच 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 पाच. शबास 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 शबास. दोन्ही साईडला, दोन्ही साईडला. फास्ट. 10 सेकंद, 10 सेकंद. शबास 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 शबास. झालं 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 झालं. शबास. 5 सेकंद. फास्ट. शबास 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 शबास. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. शबास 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 शबास. पाहाल द्या फास्ट. शबास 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 शबास. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, फास्ट. शबास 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 शबास. फास्ट फास्ट फास्ट. दोन्ही साईडला. चल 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 चल, इकडे चल. शबास. फास्ट. स्पीडमध्ये, स्पीडमध्ये उद्या पाय माग. शबास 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 शबास. समोर नजर, डावी साईड, उजवी साईड. समोर बघा, समोर बघा, समोर बघायचं. चाल द्या, चाल द्या, चाल द्या, चाल द्या, चाल द्या. शबास. फास्ट. जितक्या पाय मागे टाकलं त्या डबल जायचं फास्ट. त्याच्या डबल, त्याच्या डबल. शबास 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 शबास. जेवढं पाय मागे टाकलं डबल जायचं फास्ट. शबास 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 शबास. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. शबास. चल फास्ट. शबास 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 शबास. चल द्या, चल द्या, चल द्या, चल द्या, चल द्या. शबास. 20 सेकंद, 20 सेकंद. शबास. चालवाय चालवायचं वाकून. मागं पुढं, मागं पुढं. शबास शबास शबास. Circle, half circle. शबास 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 शबास. शबास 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 शबास. फिरत राहायचं, फिरत राहायचं, फिरत राहायचं. शबास. दोन्ही साईडला, दोन्ही साईडला पवित्र्यात. कंबर ताट, कंबर ताट. शबास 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 शबास. चाल द्या, चाल द्या, चाल द्या, चाल द्या. शबास. 5 सेकंद, 5 सेकंद. शबास शबास शबास.
चालवाय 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 स्वतःला. वाकून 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 वाकून. शबास. फास्ट. शबास. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. चल ए पुढं, चल पुढं. फास्ट फास्ट. शबास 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 शबास. फास्ट. शबास. स्पीडमध्ये अटॅक मारतो. फास्ट. झालं 10 सेकंद, 10 सेकंद. शबास. फास्ट. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. शबास. उठायचं नाही, उठायचं नाही. फास्ट. शबास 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 शबास. फास्ट. शबास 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 शबास. फास्ट फास्ट. स्पीड लावा, स्पीड लावा, स्पीड लावा. शबास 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 शबास. फास्ट. पाय माग, पाय माग, पाय माग. शबास. किसने हलायचं माग पुढं. सर्वात पुढे हलायचं, हलायचं, हलायचं. डावी साईड, उजवी साईड, सर्कल फिरत राहायचं. स्पीडमध्ये, स्पीडमध्ये पाय माग. शबास शबास शबास. फास्ट. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. फास्ट. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. शबास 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 शबास. फास्ट. विसल वाजल्यावर चल 10. शबास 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 शबास. झालं 10 सेकंद. फास्ट. शबास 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 शबास. विसल वाजली की डिफेन्स अटॅक. फास्ट. शबास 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 शबास. फास्ट. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. फास्ट. शबास. स्पीड लावा, स्पीड लावा, स्पीड लावा. 10 सेकंद. फास्ट. पाय माग, पाय माग. फास्ट. शबास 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 शबास. फिरत राहायचं, फिरत राहायचं, फिरत राहायचं. शबास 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 शबास. 10 सेकंद. फास्ट. चल गोल्डे, खाली हात कशाला उचलतोय? शबास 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 शबास. फास्ट. फक्त 15 second. Fast fast fast. Circle, डावी साईड, उजवी साईड. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. चल पुष्क्या. शबास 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 शबास. झालं झालं झालं. शबास. 5 सेकंद. Fast fast. हे शबास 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 शबास. 10 सेकंद, 10 सेकंद.
शाबास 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 शाबास. 5 सेकंद. चल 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 चल. शाबास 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 शाबास. फास्ट. स्पीड लावा, स्पीड लावा, स्पीड लावा. फास्ट. जाग्या जाग्या. Squat running. Fast fast. शाबास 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 शाबास. फास्ट. 5 सेकंद, 5 सेकंद. फास्ट. शाबास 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 शाबास. फास्ट. स्पीड लावा, स्पीड लावा, स्पीड लावा, स्पीड लावा, स्पीड लावा. शाबास. फास्ट. शाबास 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 शाबास. फास्ट. किसन्या. शाबास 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 शाबास. पाय हलतात का? फास्ट. लक्ष कुठे मारणे? शाबास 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 शाबास. फास्ट. जाऊ दे पाय माग. शाबास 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 शाबास. फास्ट. 10 second, 10 second, 10 second. Fast fast. शाबास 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 शाबास. फास्ट. 5 सेकंद. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. फास्ट. शाबास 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 शाबास. स्पीड ला, स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. शाबास. फास्ट. शाबास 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 शाबास. फास्ट. विसल बरोबर. फास्ट. स्पीड लाव. शाबास. फास्ट. 5 सेकंद, 5 सेकंद, 5 सेकंद. स्पीड घे. फास्ट. जायचं पुढे. फास्ट. शाबास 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 शाबास. फास्ट. शाबास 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 शाबास. फास्ट. 5 सेकंद. Fast fast fast. शाबास. 8, 9, 10. पाय पुढे घ्यायचा. 1, 2, 3, 4. शाबास. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1 by 1. 1, 2. Fast. पाय बाहेर. शाबास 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 शाबास. पाय बाहेर, पाय बाहेर. शाबास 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 शाबास. फास्ट. समोर वरती बघायचं, वरती. कंबर खाली, गुडघा छाती खाली. आत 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 आत. शाबास. Fast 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 fast. शाबास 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 शाबास. बोतले दोन्ही पाय. फास्ट. कंबर खाली. शाबास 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 शाबास. 20 बोट एका रेषेत. पाय बाहेर. एकदम पुढं पाय, पाय, पाय हातापाशी. शाबास शाबास शाबास. घ्यायचे बाहेर ना, बाहेर ना, बाहेर ना. शाबास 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 शाबास.
शबास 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 शबास. जेवढी उंच जाते तेवढी उंच. झालं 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 झालं. शबास. उंच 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 उंच. शबास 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 शबास. 10 सपाट झाले की नाही? अप गुडघावरती खाऊ नका. थांबलेली झाले गुडघावरती छातीला. चल पडेल बारके कोपरा. चल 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 चल. शबास. छातीला छातीला वरती पाय. शबास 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 शबास. एक नंबर एक नंबर. 5 सेकंद 5 सेकंद. शबास शबास. 5 4 फास्ट 3 शबास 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 शबास. 2 1 डाऊन. सिटअप्स सिटअप्स 10. छातीला गुडघा मारायचा. Fast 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 fast. शबास. झाले डिप्स 10 10 डिप्स. स्पीड घ्या स्पीड घ्या स्पीड घ्या स्पीड घ्या. शबास. 10 डिप्स 10 डिप्स 10 डिप्स.